आपल्यासोबत आहे डॉक्टर सोमदत्त करंजेकर, जनता पार्टीचे नेते आहात. सर, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
Thank you so much.
Sir, आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ, जे साकोली विधानसभा क्षेत्र जे आहे, एक हाय प्रोफाईल सीट आहे, तिथे नाना भाऊ पण तिथले सक्षम उमेदवार आहात आणि आपण आपली लढा त्यांच्या अगेन्स्टमध्ये राहणार, त्यांच्या विरुद्धमध्ये राहणार. कशा प्रकारची रणनीती राहणार, काय समीकरण राहणार, काय व्यूहरचना असणार, त्याबद्दल सांगा.
हो, हे खरं आहे तुमचं की साकोलीमधून सध्या नानाभाऊ पटोले नेतृत्व करत आहेत आणि ही हाय प्रोफाईल सीट आहे असं तुमचं म्हणणं खरं आहे. आमचे काकाजी आहेत, वैयक्तिकरित्या त्यांचा फार सन्मान आहे आम्हाला, परंतु साकोली विधानसभेचा आणि एकंदरीत भंडारा जिल्ह्याचा जसा पाहिजे तसा विकास इतके वर्ष होऊनही झाला नाही. आधी काँग्रेसमध्ये, त्यानंतर भारतीय जनता पक्षात आणि नंतर आता परत काँग्रेसमध्ये. लोकांनी सन्मान्य नानाभाऊंना वारंवार संधी दिली, आमदार, खासदार आणि त्याच्याही वरच्या पदांवरती नानाभाऊ विधानसभेचे अध्यक्ष म्हणून राहिले आहेत, परंतु कोणतेही मोठे प्रोजेक्ट्स इथे येऊ शकले नाही. एका प्रकारची लाचारी या क्षेत्रामध्ये सुशिक्षित युवकांमध्ये झाली आहे की शिकल्यानंतर काही चांगलं करायला आपला परिसर सोडून बाहेरच जावं लागतं. ज्या आईवडिलांनी इतकं कष्ट करून त्यांना शिकवलं, मोठं केलं आणि आता ते आपल्या पायावरती उभे राहायला तयार झाले तेव्हा आणि जेव्हा आईवडिलांना म्हातारपणात त्यांची गरज आहे त्यावेळेस आईवडिलांना सोडून त्यांना बाहेर जावं लागतं आणि परत एक शून्यापासून तिथे भाड्याच्या खोलीत राहा आणि स्ट्रगल करावं लागतं. ही लाचारी, ही परिस्थिती काही ठीक नाही. त्यामुळे मी भारतीय जनता पक्षाकडे उमेदवारी मागितली आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे की मला उमेदवारी मिळेल. आणि मी हे जे रखडलेल्या प्रोजेक्टचे प्रश्न असो, युवकांच्या बेरोजगारीचे प्रश्न असो, तर फक्त प्रश्नांचा भाग नाही तर उत्तराचा भाग व्हायची माझी मानसिकता आहे आणि तसे माझे कार्य सुरू पण आहे. त्यामुळे लोक मला नक्की निवडून देतील याचा मला विश्वास आहे.
साकोली विधानसभामध्ये चर्चा रंगलेली आहे की सध्या जे वातावरण तिथे गाजत आहे की आपला नानाभाऊ जो पटले, नानाभाऊ पटोले जे आहे, आणखीन आपण त्यांच्या विरुद्ध एक सुसंस्कृत, सुशिक्षित एक आपलं व्यक्तिमत्व राहिलेलं आहे आणि आपल्याला डायरेक्ट भारतीय जनता पार्टीतर्फे आपली उमेदवारी निश्चित करण्यात आलेली आहे, अशी चर्चा रंगलेली आहे. कसं कसं काय चित्र राहणार, काय समीकरण राहणार, त्याबद्दल सांगा.
हो, आमची भारतीय जनता पार्टी ही पंडित दीनदयाल उपाध्यायजींचा अंत्योदयाचा आदर्श घेऊन काम करणारी पार्टी आहे आणि तिकडे बघा फक्त नानाभाऊ एकटेच उमेदवार आहेत, कारण त्यांनी दुसऱ्या कोणाचं नेतृत्व तिथे उभं होऊ दिलं नाही. बऱ्याच लोक नाराज आहेत काँग्रेस पक्षात पण त्यांच्याकडून, पण भारतीय जनता पक्षात मी आहे आणि माझ्या व्यतिरिक्त अजून पण ताकदीचे उमेदवार आहेत. तर आमची ही एक कलेक्टिव्ह ताकद आहे आणि ही कलेक्टिव्ह ताकद नक्कीच यावेळेस विकासाच्या बाजूनी लोकांचं मन वळवण्यात कामात येईल. त्याच्यामुळे आणि अनेक वर्ष तिथे भाजपाची सरकार राहिली आहे. याच्या आधी पण जे आमदार होते त्यांनी भाजपाचे त्यांनी चांगले काम केले, पण विकासाचा मुद्दा मोठा मुद्दा राहणार आहे. त्यामुळे ही निवडणूक यावेळेस महायुतीचा उमेदवार जिंकेल असं मला.
विरोधक सत्ताधाऱ्यांवर एक टीका करते की जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण जी योजना जी आहे त्याला तर प्रतिसाद मिळतो आहे, परंतु महिलांची जी सुरक्षा आहे, आर्थिक सक्षमीकरण पण होत आहे, पण महिलांची जी सुरक्षा आहे त्याबद्दल काहीतरी खीण लागत आहे, त्यावर सरकारचं काही लक्ष नाही, दुर्लक्ष करत आहे सरकार, असं ते बोलतात, ते टिप्पणी करतात, त्यावर आपण काय बोलणार?
बरोबर, हा एक संवेदनशील विषय आहे आणि महिलांची सुरक्षा ही आमची महायुती सरकारची प्राथमिकता आहे आणि त्यावरती काम करत आहेत. आर्थिक सक्षमीकरणासाठी ज्यांना गरज आहे अशांसाठी लाडकी बहीण योजना पण आहे, परंतु पोलिसांना एम्पॉवर करणे, त्यांना तसे कॅमेरे, व्हेकल्स, त्याच्यानंतर वेगवेगळे अद्ययावत तंत्रज्ञानाने एम्पॉवर करून महिलांच्या सुरक्षेला नेहमीच प्राथमिकता आमच्या महायुतीच्या सरकारने दिली आहे. हो, असं आहे की माझ्या आजोबांपासून जे भंडारा जिल्ह्याचे पहिले राज्यपालांच्या हस्ते सन्मानित शेतीनिष्ठ शेतकरी राहिले आहेत, धानाच्या शेतीसाठी त्यांनी दुबार शेतीचे धान पेरणीचे ते प्रणेते राहिले आहेत. माझ्या वडिलांनी अगदी शून्यापासून सुरू करून आज तिथे मोठं शिक्षण क्षेत्रात वटवृक्ष असं उभारलं आहे आणि हजारो विद्यार्थी आपल्या संस्थेतून शिकून प्रशासकीय असो, प्रायव्हेट सेक्टर्स असो, इव्हन राजनीतीत पण सगळ्या चांगल्या मोठ्या मोठ्या ठिकाणी आहे. वेगवेगळ्या नोकऱ्या तिथे आमच्या शिक्षण संस्थेच्या मार्फत तयार झालेल्या आहेत आणि माझं औद्योगिक क्षेत्रात कार्य राहिलं आहे आणि समाजसेवेची माझ्या आजोबांसारखी, वडिलांसारखी मला पण आवड आहे. आज बाबांनी साहित्य क्षेत्रात, शिक्षण क्षेत्रात तिथे मोलाचं योगदान केलं आहे. मी पण सांस्कृतिक क्षेत्र असो, युवकांसाठी असो, क्रिकेट टुर्नामेंट, कबड्डी, पट, नाटक यांना नेहमी प्रोत्साहन देणे, भजन मंडळी असो, आदर्श गणेशोत्सव स्पर्धा असो, रक्तदान शिबिर, आरोग्याचे रक्त तपासणी शिबिर, दंत तपासणी, निशुल्क चष्मे वाटप अशा याच्यात अनेक वर्षांपासून काम करत राहिलो आहे. महारोजगार मेळावा वर्षातून दोनदा तिथे भंडारा जिल्ह्यात होतो आणि शेकडो मुलांना तिथून चांगल्या नोकऱ्या लागतात, पण अनफॉर्च्युनेटली त्या बाहेर लागतात, संभाजीनगर, पुणे, मुंबई, गुडगाव अशा ठिकाणी. तर त्या पण इथे लागण्यासाठी काय करावं, इथे रोजगार मोठे निर्मित व्हावे यासाठी माझा प्रयत्न सुरू असतो. त्यामुळे एकंदरीत फक्त राजकीय क्षेत्रातच नाही, पण हे जे आमचं सामाजिक बांधिलकी आहे, त्यातून मला असा विश्वास आहे की जनतेच्या मनात मी खरा उतरेल आणि आम्ही पक्ष संघटना म्हणून सगळे एकमेकांना नेहमी सपोर्ट करत असतो, तसे आम्ही एकमेकांच्या मागे ताकदीने उभे राहू. हो, सगळ्यात पहिले तर इथे एक मोठी कोवर्किंग स्पेस साकोलीला उभी करून तिथे ITचं म्हणजे KPO, BPO, call centres असो, त्याच्यानंतर ई-कॉमर्स की ऑनलाईन तिथे घेवाण देवाण व्हायला पाहिजे आणि नंतर वेबसाईट मेकिंग आणि बाकीच्या ITच्या जे प्रोफेशन्स आहेत, VFX, animation यांच्यासाठी तिथे एक मोठी सुविधा तयार करायचा माझा मानस आहे. नंबर 2, आपल्या लाखनीजवळ गडेगाव, राजेगाव आणि साकोलीजवळ मुंडीपार हा मॅन्युफॅक्चरिंग क्लस्टर म्हणून त्याला मोठ्या प्रमाणात करायचं आहे. तहसीलदार साहेबांसोबत आज सकाळीच आमची मीटिंग होती, ती पोस्टपोन झाली, 10 तारखेला आता आहे. हा प्रयत्न असतानाच जी आपली पारंपरिक शेती आहे तर ते करत असताना अन्नदाता बनेगा ऊर्जादाता, म्हणजे नेपियर ग्रास असो, बांबू असो, याच्यापासून पेलेट ब्रिकेट करून आपल्या इथे विदर्भात इतके पॉवर प्लांट्स आहेत, त्यांना व्हाईट कोलचा सप्लाय असो किंवा बायो CNG तिथे तयार करण्याचा, आपल्याकडे मोठा जंगल आहे, त्या जागेत CFR जे कम्युनिटी फॉरेस्ट राईट्स आहे तिथे हा बायो CNG तयार करून तो विकायचा आणि या क्षेत्राचा विकास करायचा असा माझा मानस आहे. भंडारा जिल्ह्याला तलावाचा जिल्हा पण म्हटलं जातं, ते इथे अद्ययावत तंत्रज्ञानाचा वापर करून दुप्पट तिप्पट तिथे मत्स्योत्पादन व्हायला पाहिजे, झिंगे व्हायला पाहिजे आणि त्याचं प्रॉपरली मार्केटिंग करून त्याला नीट पॅकेजिंग करून एक्सपोर्ट करायचं, याच्यासाठी माझं बोलणं सुरू आहे. तर पारंपरिक गोष्टींना, मग ते कोळसा असो, लाख असो, कॉपर असो, याला तिथे बढावा मिळाला पाहिजे. त्याच्यानंतर दूध उत्पादक शेतकरी आहेत. माझी आजच मी इथे माझी दुसरी भेट होती मापसूमध्ये आणि अगदी मी टेस्ट ट्यूब बेबी म्हणजे 7 दिवसांचं बाळ पाहिलं, तर बेस्ट क्वालिटीचा एग आणि बेस्ट क्वालिटीचं सिमेन मिळून जे टेस्ट ट्यूब बेबी तयार होईल ते हायब्रिड गाईच्या पोटात टाकायचं आणि हायब्रिड 2 लिटर 3 लिटर दूध देणारीच्या पोटातून 20 लिटर 22 लिटर दूध देणारी तिथे गाय तयार होईल आणि ही बेस्ट क्वालिटीची राहील. तर हे अगदी 10 पट तिथे दूध उत्पादन वाढेल, ही एकदम क्रांतीच आहे. आणि त्याचा मोठा वर्कशॉप आता आम्ही एक साकोली आणि लाखांदूरला पुढच्या आठवड्यात प्लॅन केला आहे. हे खरं आहे की अनफॉर्च्युनेटली तिथे आमचे भारतीय जनता पक्षाचे भंडारा गोंदिया जिल्ह्याचे उमेदवार पडले, परंतु कार्यकर्त्यांनी आता आपली अधिकच कंबर कसली आहे, कारण मागे पण विधान परिषद निवडणुकीत पराभव झाला, त्याच्यानंतर आता लोकसभेत झाला. त्यामुळे आमचे भारतीय जनता पक्षांचे कार्यकर्ते अगदी जोमाने कामाला लागले आहेत, बूथ लेवलच्या बैठकी होत आहेत आणि आमचा हा कॅडरचा पक्ष आहे हे आपल्याला माहिती आहे. त्यामुळे एक यावेळेस बदलाव करण्यासाठी सकारात्मक वातावरण असं तयार झालेलं आहे.
जे नागरिक आहे साकोली विधानसभा क्षेत्रात, ते जे नागरिक आहे, जे मतदार बंधू आहेत, त्यांना काय आपला एक संदेश राहणार?
मला सगळ्या नागरिकांना एवढाच संदेश द्यावासा वाटतो की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला स्वतःला, लोकांना हे राज्य चालवायला दिलेली संधी आहे, याचा पुरेपूर वापर करा आणि याचा वापर आपल्या भविष्याच्या पिढीसाठी करा. आजचा विचार तर कराच करा, पण भविष्य आपल्या मुलांचं आपण कसं बघतो त्यासाठी कोण उमेदवार बरा राहील, काय विजन आहे याचा विचार करून.